श्री देवी उवाच. ओम नमो देवदेवेश परात्पर जगद्गुरो सदाशिव महादेव गुरुदीक्षां प्रदेहि मे. पार्वती म्हणाली, हे देवांच्या देवा, ईश्वरा, परात्परा म्हणजे महानाहूनही महान असलेल्या आणि जगाचा गुरु असलेल्या अशा जगद्गुरो, सदा कल्याणप्रत, सर्व स्थळ आणि काळ व्यापून असलेल्या अशा शिवा महादेवा, हे सदाशिवा, हे महादेवा, तुला माझा नमस्कार असो. तू मला गुरुदीक्षा दे, म्हणजेच तू मला शिष्य मानून उपदेश कर.